जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सोमवारी न्यायालयात सुनावणी दरम्यान झालेल्या भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उबाठा, काँग्रेस पक्ष, सलोखा समिती, लोकशाही जागर समिती यांच्यातर्फे मनुवादी प्रवृत्तीचा धिक्कार करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शन करत निषेध करण्यात आला. सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान एका मातेफिरू वकिलानं न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. याचे तीव्र पडसाद नंदुरबार जिल्ह्यात उमटले. न्यायमूर्ती गवई यांच्यावर बूट फेकणाऱ्या राकेश किशोर याचा तीव्र शब्दात निषेध करत या मातेफिरू व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. जर या व्यक्तीवर कठोर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळात सर्व सामाजिक संघटना व महाविकास आघाडीतर्फे तीव्र जन आंदोलन उभे करण्यात येईल. हा हल्ला एका व्यक्तीवर झाला नसून संपूर्ण न्याय व्यवस्थेवर झालेला आहे, संविधानावर झालाय. ज्यांचा संविधानावर विश्वास नाही अशा विशिष्ट लोकांकडूनच अशा प्रकारचं दुष्कृत्य केलं जातं. त्यामुळे अशा संविधानावर विश्वास नसलेल्या लोकांना जागेवर आणण्याकरता आंदोलनाची गरज पडत असल्याचं मत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ND Patil यांनी यावेळी व्यक्त केले. सदर निषेध आंदोलनास सामाजिक न्याय विभागाचे आत्माराम नगराळे, युवक जिल्हाध्यक्ष तुषार सणसे, युवती जिल्हाध्यक्षा कविता सोलंकी, सलोखा समितीचे सुनील ब्राह्मणे, लोकशाही जागर समितीचे दादाभाई पिंपळे, शिवसेना तालुका अध्यक्ष मधुकर मिस्त्री, काँग्रेस पक्षाचे सत्यम वाळवी, महिला उपाध्यक्षा रेश्माताई पवार, तालुका अध्यक्ष कांतीलाल पावरा, कैलास महिरे, मंदाकिनी रामराजे, आशा बैसाने, दिलीप पाटील, उत्तम पाटील, चंद्रसिंग मालचे, बिरबल नाईक, सुनील गवळे यांच्यासह सामाजिक व राजकीय संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
परवाच्या दिवशी आपल्या देशाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झाला, हा हल्ला फक्त न्यायाधीशांवर नव्हता, तर हा आपल्या संविधानावर झालेला हल्ला आहे, आपल्या राज्यघटनेवर झालेला हल्ला आहे, हा बहुजन समाजावर झालेला हल्ला आहे. या घटनेचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा पक्ष, सलोखा समिती, लोकशाही जागर समिती या सर्वांतर्फे जाहीर निषेध करतो. आणि जर त्या विकृत अशा नराधमावर शासनाने योग्य ती कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व संविधानाचे रक्षण करते या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन त्या ठिकाणी उभं करू आणि निश्चितच सरकारला भाग पाडू की असे हे जे काही विकृत मानसिकता असणारे माणसं आहेत यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि हा देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानाचं रक्षण या ठिकाणी सर्वांनी, सर्व शासनाने करायलाच हवं. त्यामुळे येणाऱ्या काळात अशा या जे काही दुष्ट प्रवृत्ती आहेत, या जे काही मनुवादी प्रवृत्ती आहेत, यांचा निषेध झालाच पाहिजे आणि यांच्यावर वचक बसलाच पाहिजे. म्हणून आम्ही सर्व भारताचे नागरिक या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मोठं असं जन आंदोलन उभं केलं जाईल आणि यांना जसं तसं उत्तर दिलं जाईल.